नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपला शेतमळा या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आमच्या भागामध्ये पाट पाणी असल्यामुळं खूप असा सुजलाम सुफलाम भाग आहे आणि इकडं भरपूर असं सध्या कॅनलला पाणी सुरू आहे. पण कॅनलच्या पाण्याचा या रोटेशनला आम्हाला काहीही उपयोग नाही, कारण त्यावर मोटरी टाकायच्या नाही किंवा कपडे धुवायला जायचं नाही. तर तिथं बंदी केलेली आहे कॅनलवर कपडे धुण्यासाठी. तर का बंदी केलेली आहे, कारण मागच्या रोटेशनच्या वेळेस आहे ना भरपूर असे लोक पा पाटाच्या पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत. तर या रोटेशनला त्यांनी स्ट्रीट असं वॉर्निंग दिलेले आहे सर्वांना आणि दंड आकारलेला आहे. तर आता आपल्यालाही काढायचं आहे पाडव्याचं किंवा नवीन वर्ष सुरू होणार आहे, आपल्या हिंदू धर्मातलं नवीन वर्ष सुरू व्हायचं आहे, तर आपल्याला साफसफाई करायची आहे आता. तर आज आहे ना लवकरच आवरलं आणि म्हटलं चला देवपूजा करून घ्यावा, का कारण आज आहे ना आपल्याला किचन काढायचं आहे आणि सर्व घरातली साफसफाई करायची आहे. तर नवीन वर्षानिमित्त आपण दरवर्षी साफसफाई करत असतो घरातली. तर काय होतं आपलं चैत्र पाडव्याच्या दिवशी नवीन वर्ष सुरू झालेलं असतं हिंदू धर्माचं, आणि आपण चैत्र पाडव्याच्या नंतर खूप असं कार्यक्रम आपले सुरू असतात. तर आम्हाला ही सवासणी घालायच्या आहेत आणि काहीतरी कार्यक्रम सुरूच असतात. तर गुलाबी जास्वंदीचं एक छोटीशी कांडी लावली होती काडी, तर खूप सुंदर असं फुल आज आलेलं आहे या गुलाबी जास्वंदीला. हे पहा, आणि किती कळ्या पण लागल्या त्याला आता. इकडं पण कळ्या लागल्या, इथं पण एक फुल उमलणार आहे आता. भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत या जास्वंदीला आणि या छोट्याशाच कुंडीमध्ये लावलेली आहे जास्वंदी, किती सुंदर अशी आली बघा. तर वेगवेगळ्या कलरची जास्वंदी आपल्याकडे झालेली आहे आता. पिवळा कलर, गुलाबी कलर आणि लाल कलर, दोन चार कलरची जास्वंदी झालेली आहे. आणि हे सब्जाचे रोप आहेत पहा किती सुंदर असे आलेत, तर खूपच छान आलेले आहेत. आणि हा पहा हा पिवळा कलर आहे ह्या जास्वंदीचा, तर तो पण खूप सुंदर असा आहे. तर आपल्याला दत्ताला वाहायला पण आपल्याकडं पिवळी जास्वंद आहे. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर मैत्रिणींनो, आज सकाळी सकाळी आम्ही काढलेले आहेत आता घरं आवरायला. तर काल माझे सासरे वारलेले होते, तर त्यांचं वर्ष श्राद्ध होतं, तर आम्ही श्राद्धाला गेलो होतो. तर तो व्हिडिओ काही मी तिथं घेतलेला नाही. अशा कार्यक्रमांचे व्हिडिओ घ्यायला बरं वाटत नाही, तर त्यामुळं काही घेतलेलं नाही. पण आता आपल्या इथं पुन्हा कार्यक्रम आहेत, तर मी देवाला गेले होते रामेश्वरम यात्रेला, तर तिथून पाणी आणलेलं आहे वेगवेगळ्या नद्यांचं. तर आपल्याला गंगापूजन करायचं आहे आणि त्यानंतर देवीलाही गेलो होतो आपण, तर ते सवासणी पण घालायच्या आहेत. तर त्या कार्यक्रमासाठी आता आपल्याला पूर्ण असं घरं स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर त्यामुळं आम्ही आता आज लागलेलो आहोत घरं स्वच्छ करायला. तर दोन तीन दिवस पूर्ण अशी स्वच्छता आपली जाणार आहे. आणि वडिलांची पुण्यतिथी आहे, पाडवा झाल्यावर दुसऱ्या दिवशी, तर त्या कार्यक्रमाला पण जायचे. तर म्हटलं चला आता, आणि एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला उन्हाळी कामाला सुरुवात करायची आहे. तर अगोदर घरातली स्वच्छता आणि सर्व असे कार्यक्रम उरकून आणि मग आपण करणार आहोत उन्हाळी कामाला सुरुवात. तर आज ज्योती आणि मी सकाळी सकाळीच लागलेलो आहोत. आम्ही आता <clears throat> Rigveda Rishank शाळेत गेलेत, त्यांचे पण पेपर चालू आहेत. आणि आता सकाळी सकाळी आज घरं स्वच्छ करायला सुरुवात केली. तर चला थोडंसं व्हिडिओ एन्जॉय करा. तर आपल्या घरामध्ये जेव्हा सुतक पातक असतं किंवा आपल्या घरातलं एखादा माणूस जेव्हा देवाघरी जातं, तर वर्षभर आपण श्राद्धापर्यंत आपण ते दुःख पाळत असतो आणि वर्षभर आपण जास्त काही आनंदाच्या गोष्टी करत नाही. तर यंदाच्या वर्षीही माझे सासरे वारलेले आहेत, पण ते गावाकडं असल्यामुळं आपल्याला जास्त काही ते दाखवता आलं नाही. तर आता वर्षश्राद्ध झालंय, तर म्हटलं चला आता पूर्ण असं घरातली साफसफाई एकदा करून घेऊ आणि मग नंतर आपल्या कामाला सुरुवात होती. तर डेली रुटीन आपलं असं सुरूच असतं, पण काही खास असलं तर मी व्हिडिओ तुम्हाला दाखवत असते. आणि आता बेडरूममधली साफसफाई ज्योतीने केलेली आहे काही, तर मी आता ही सर्व कपाटं आणि दिवाण ते सर्व पुसून घेतल्यात, काचा पुसून घेतल्यात. तर सगळ्यात अवघड गोष्ट म्हणजे फॅन पुसणं. तर फॅन वरती उंच असल्यामुळं काय होतं, हात टांगले जातात आणि खूप असे हाताला कळ लागते. तर ज्योतीने फॅन पण पुसून घेतलेत. तर आता किचन काढूया आपण. किचन ट्रॉल्या त्या सर्व आता काढून घेऊ. आणि किचन ट्रॉल्यामध्येही खूप असं जाळे होत असतात, तर या मशीननं ज्योतीनं काढलेले आहेत जाळे. तर कचरा पण किचनमध्ये जात असतो. तर फर्निचरमुळं आहे ना घरामध्ये खूप अशी स्वच्छता राहते आणि मोठ्या ट्रॉल्या तयार केल्यामुळं बाहेर काहीही सामान आपलं दिसत नाही. जे कपडे आहेत ते सर्व ट्रॉल्यामध्ये राहतात. तर आपलं हॉ हॉल पण एकदम स्वच्छ असं राहतो. आणि अशा पद्धतीने आपण हे जे सोफा करून घेतलेला आहे, तर ते सोफ्यावरचे पण आहे ना ह्या गाद्या निघतात आणि त्या धुता पण येतात आणि झटकता पण येतात. तर हे एकदम इझिली झालेलं आहे आता आणि व्यवस्थितपणे झटकून झटकून आपण सर्व हे साफसफाई करू शकतो. तर अशा पद्धतीने हे फर्निचर केल्यावर आहे ना एकदम घर पण साफ राहतं आणि आपल्याला साफसफाई करताना इझिली सर्व काढून पुन्हा लावता येतं. तर अशा पद्धतीने आता ज्योती किचनचं साफसफाई करीत होती तोपर्यंत मी हॉल झटकला.
तर मैत्रिणींनो, ही सुरूच राहतं. आपल्याला स्त्रियांना घरामध्ये सगळं स्वच्छ असल्याशिवाय आपल्याला बरं वाटत नाही आणि साफसफाई तर करावंच लागती, तरच आपण घरामध्ये घर पण राहतं, लक्ष्मी घरामध्ये नांदते. तर हा आहे ना इथं ठेवलेला स्नॅक प्लॅन्ट आहे. तर याच्यामुळं काय होतं, घरामध्ये ऑक्सिजन अस भरपूर असा राहतो आणि घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा ही राहते. तर त्यामुळं आम्ही हा स्नॅक प्लॅन्ट ठेवलेला आहे इथं या मांडणीवर. तर तो पण थोड्या वेळ आपण बेसिंगमध्ये ठेवायचा नळाखाली आणि त्याला पाणी पण द्यायचं आणि थोड्या वेळ तिथंच ठेवायचा, सर्व पाणी गळून जाऊपर्यंत किंवा त्याला चांगलं पाणी मिळूपर्यंत, आणि मग नंतर कोरडा झाल्यावर पुन्हा ठेवून द्यायचा. तर स्नेक प्लांटला आहे ना जास्त पाण्याची आवश्यकता नसते, तर त्यामुळं आपण तो घरात ठेवलं तरीही चालतं. तर पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये कायम राहते. तर किचनमध्येही आपल्याला हे कपाटं केल्यामुळं खूप असा फायदा झाला. तर आमच्या इकडं आमच्या भागामध्ये ऊसतोडीवाले कामगार भरपूर असतात आणि ते सहा सहा महिने इकडंच राहतात. तर त्यांच्या बैलगाड्यामुळं काय होतं, रस्त्यावर घर असल्यामुळं भरपूर असा धूळ घरामध्ये येते. तर या किचन ट्रॉल्या किंवा हे काचेचे कपाटं केल्यामुळं आहे ना यंदाच्या वर्षी आम्हाला जास्त धूळ जाणवली नाही. तर वर्षातून दोन तीन वेळेस आम्हाला सर्व हे भांडे घासावं लागायचे किचनमधले, पण यंदाच्या वर्षी जास्त काही जाणवलं नाही. तर अशा पद्धतीनेच हे फक्त आम्ही पुसून घेतलेलं आहे कापडाने वरच्या वर. तर हे एवढं असं आमचं काम यंदाच्या वर्षी वाचलेलं आहे या फर्निचरमुळं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा आपलं काम सुरू झालं होतं. तर आज आम्ही आता कपडे काढलेले होते पूर्ण असे घरातले धुवायला. तर मोठाले मोठाले ब्लँकेट पण धुण्यासाठी काढलेले होते आणि छोटे छोटे जे कपडे असतात ते वॉशिंग मशीनमध्ये टाकता येतात, पण जे मोठाले ब्लँकेट असतात ते हातानेच धुवावं लागतात. आणि ज्यावेळेस ते पाणी शोषून घेतात ना तर खूप असे जड होतात आणि खूप असं ते काम जड होऊन जातं माणसाला. तर आम्ही दोघींनी मिळून भरपूर असे कपडे आज धुतलेले आहेत. तर मैत्रिणींनो, स्त्रियांसाठी घर स्वच्छ करणं म्हणजे एक टास्कच आहे. तर चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या घरातले किंवा आपल्या शेतातले व्हिडिओ नक्की पहा. तर अशा कशा पद्धतीने आमचं हे डेली रुटीन सु रुटीन सुरू असतं, आमचे ऋग्वेद ऋषांग किती नटखट आहेत, तर आमच्या सासूसुनाचं काय काय काम सुरू असतं, तर हे आम्ही तुम्हाला आमच्या या चॅनलमध्ये दाखवत असतो. आणि आमच्या दोघींचं कुंकू टिकली किचन हे चॅनलही आहे. तर आपल्या किचनच्या चॅनलवर छान छान किचनमधले व्हिडिओही आहेत आणि आता उन्हाळी कामाचे व्हिडिओही आम्ही करणार आहोत एप्रिल महिन्यापासून सुरुवात. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.